देवळात गेलो होतो मध्ये, तिथे विठ्ठल काही दिसेना. रुक्मिणी शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं, रखमाई तर रखमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. ठेवलेलं डोकं काढून घेतलं आणि म्हणालो की पुढे पुढे मागे आपल्यालाच लागेल म्हणून. जाता जाता सहज रखमाईला विचारलं, विठू कुठे दिसत नाही? रखमाई म्हणते, कुठे म्हणजे काय, आहे की माझ्या उजव्या अंगाला उभा. मी परत खात्री करून घेण्यासाठी पाहिलं. मी म्हणालो दिसत नाही. रखमाई म्हणते, नाकासमोर पाहण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. मान अगदी दगडासारखी झालीये, जराही जराही इकडे तिकडे होत नाही. म्हणजे कुठं जातो, काय जातो, कधी जातो, मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा खांद्याला खांदा भिडून विठू बाजूला उभे असेल म्हणून मी मी पण बावळट उभी राहिली. आषाढी कार्तिकीला एवढी लोक येतात, मला कधीच कोणी काही सांगितलं नाही. आज मला एकदमच धावून आलंय अठ्ठावीस युगाचं एकटेपण, अठ्ठावीस युगाचं एकटेपण.